नमस्कार. रामकृष्ण हरी. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीमधल्या दुसऱ्या अध्यायातल्या एकशे एकोणसाठाव्या ओवीचं निरूपण आपण पहिल्या भागात मागच्या वेळी थोडंसं करण्याचा प्रयत्न केला. आज याच ओवीवरचं संक्षिप्त चिंतन आजच्या या दुसऱ्या भागामध्ये करण्याचा आपण सद्गुरू कृपेने प्रयत्न करतोय. माऊली या ओवीच्या माध्यमातून आम्हाला सांगतायत, जे जे उपजले त्याचा नाश होणारच आहे. हे घटिका यंत्र जसं परिभ्रमण करत असतं नेमकं असंच आमच्या बाबतीत घडतंय. आणि म्हणून माऊली आम्हाला जीव तोडून सांगतात की याच्यात तुम्ही जीव अडकवून ठेवू नका, याचा खेद मानू नका. आणि याच्यासाठी संदर्भासाठी आपण याच्या पुढचा म्हणजे जातस्य ध्रुवम मृत्युर् ध्रुवम जन्म मृतस्य च या श्लोकावरचं माऊलींनी केलेलं हे जे भाष्य आहे, याच भाष्याच्या संदर्भात जो पुढचा श्लोक भगवद्गीता माऊलींनी दिला आहे त्या गीतेतल्या पुढच्या श्लोकावरचं माऊलींनी केलेलं भाष्य मागच्या वेळी आपण पाहायला सुरुवात केली. ती ओवी आपण पाहिली होती. ना तरी पवने स्पर्शिले नीर पडिया ते तरंगाकार का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी. आणि त्याच्याही पुढची ओवी आता पाहूया. तैसे सकळ हे मूर्त जाणपा माया करीत जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल. अभ्रपटल वरती आहे असं वाटतं. मी आपल्याला साधा प्रश्न विचारतो, लहानपणापासून आपल्याला वाटतं की वरती छत आहे आभाळाचं, कधीतरी उंच गेल्यावर हात लागेल असं वाटतं ना. ही माया आहे सर्व, हे मायारूप आहे, पण ते आम्हाला खरं वाटतंय. आणि या मायेच्या पाशामध्ये आम्ही जे गुंततोय ते या अशा प्रकारे सर्व बाबतीत आम्ही गुंतत गेलोय. हे अभ्रपटल सुद्धा आम्हाला एक वेगळ्या स्वरूपाचं खरं शाश्वत आहे असं वाटायला लागतं, जे खरं नाहीये. ती मोकळी जागा आहे, अवकाश आहे, पण आम्हाला मात्र ते काहीतरी वरती अभ्रपटल आहे, त्याला आमचा हात कधीतरी लागेल. आपण त्याच्यावर म्हणीही मराठीत वापरतो, आभाळाला हात जणू टेकले म्हणून. टेकणं शक्य आहे का? हे अभ्रपटल जसं मायारूपी आहे तसंच नेमकं आमच्या जीवनात काही घडू नये याचा इशारा माऊली आम्हाला या निमित्तानं देत आहेत. तैसे आधीची जे नाही तया लागी तू रोदसी काही, तू अवीट ते पाही चैतन्य एक. माऊली भगवान गोपालकृष्ण जे अर्जुनाला सांगतायत ते सोपं करून आम्हाला सांगतायत की अरे यासाठी तू रडतोयस, जे मुळामध्ये अवीट आहे ते चैतन्य जे आहे ना त्याच्याकडे तू लक्ष दे, जे तात्पुरतं आहे त्याच्यासाठी तू का रडतोयस? आणि खरं सांगू आपल्याला, जे तात्पुरतं आहे ना त्यालाच आम्ही नेमकं शाश्वत मानतोय आणि तिथे सर्व गडबड आमची सुरू झालेली आहे. मी आपल्याला उदाहरण मुद्दामून देऊ इच्छितो. आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये एक दृष्टांत मला आठवलाय, तो मुद्दामून देतो.
एका राजवाड्यामध्ये एक महान सत्पुरुष येतात. सहज फिरत फिरत आल्यासारखे येतात. महाराजांचं लक्ष जातं की अरे कोणतरी सत्पुरुष आलेत आणि आपल्याला मुद्दामून सांगतो, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. पाद्यपूजा केली जाते, त्यांचं औक्षण केलं जातं आणि राजाची आणि त्यांची चर्चा सुरू होते. पूर्वी राजांचाही अभ्यास धर्म शास्त्र या संदर्भामध्ये अत्यंत व्यापक होता. छत्रपती धर्मवीर संभाजी राजांपर्यंत ही परंपरा निश्चितच सुरू होती. छत्रपती धर्मवीर संभाजी राजांचे ग्रंथ किंवा लेखन जर वाचलं, बुधभूषण जरी काढलं तरी आपल्या लक्षात येतं की त्यावेळचे राजे कसे असतील. आलेल्या सत्पुरुषांशी, आलेल्या महापुरुषांशी त्या महाराजांचा संवाद सुरू झाला, शास्त्रार्थ सुरू झाला. राजाने काही शंका विचारल्या, त्या सर्व शंकांची उत्तरं राजाला सहज मिळाली आणि राजा खुश झाला. राजाची एक गोष्ट लक्षात येते की अरे आज माझ्या राज्यात एक विद्वान व्यक्ती आलेली आहे. राजा खुश होतो, अनेक शंका विचारतो, त्या सर्व शंकांची अत्यंत चांगल्या प्रकारे समर्पक उत्तर मिळतात आणि राजा सहज एक प्रार्थना करतो, महाराज माझी एक प्रार्थना आहे, तुमच्यासारखा विद्वान माझ्या आयुष्यात एवढा अभ्यास असलेला प्रथमच भेटतोय. माझी एक प्रार्थना आहे, मान्य आपण संन्यासी आहात, पण माझ्या राजवाड्याच्या शेजारी आपल्याला एक राजवाडा म्हणा, महाल म्हणा, तुम्ही म्हणाल तो प्रासाद बांधून देतो, राजप्रासादापेक्षाही भव्यता असलेला पाहिजे तर बांधून देतो, पण आपण माझ्या राजवाड्यात राजवाड्याच्या शेजारी राहाल का? म्हणत असाल तर हा राजवाडा आपल्यासाठी खाली करून देतो, रिकामा करून देतो, पण आपण या राजवाड्यात राहाल का? हे म्हटल्यानंतर ते आलेले जे साधू पुरुष असतात, संन्या संन्यासी असतात, ते हसतात थोडे. ते म्हणतात, राजा तू कशात थांबायला मला सांगतोयस? महाराज म्हणे माझ्या महालात, राजवाड्यात. राजा हा महाल आहे, राजवाडा आहे? हो राजवाडा आहे माझा, कोणालाही आपण विचारा. प्रधानजी याला काय म्हणतात? प्रधानजी म्हटले जी राजवाडा. या आलेल्या संन्याशांनी राजाला सांगितलं, राजा याविषयी जरा नंतर बोलतो, मला एक उत्सुकता आहे म्हणून विचारू का रे? राजा म्हटला विचार, विचारा महाराज. त्यांनी विचारलं, राजा तुझ्या राज्यामध्ये तीर्थक्षेत्र बरीच आहेत, मलाही माहिती आहेत. हो खरंच आहेत, आणि मी राजा म्हणून त्या तीर्थक्षेत्रांची जेवढी काळजी घेता येईल तेवढी घेण्याचा प्रयत्न करतोय माझ्या परीने. राजा इथे जेव्हा दर्शनाला लोक येतात तेव्हा आपापली घरं घेऊन येत असतील ना रे?
राजा म्हटला, महाराज आत्तापर्यंत एवढे विद्वत्तापूर्ण आपण भाष्य करत होतात आणि हे काय हास्यास्पद बोलताय, अहो घरं कशी घेऊन जातील? नाही मग उजाड माळरानावर राहतात का हे सर्व तीर्थयात्रेकरू तिथे? नाही नाही महाराज, असं कसं? हे सगळे तीर्थयात्रेकरू जेव्हा तिथे जातात तेव्हा त्यांच्या निवासाची व्यवस्था मी स्वतः केली आहे. धर्मशाळा बांधल्यात तिथे. अहो घरात जेवढ्या व्यवस्था नसतील ना त्याच्यापेक्षा अद्ययावत व्यवस्था या बांधलेल्या धर्मशाळांमध्ये उपलब्ध आहेत. महाराज म्हणाले, मग तिथे गेलेल्या धर्मशाळेमध्ये गेलेल्या त्या यात्रेकरूला जर तिथल्या व्यवस्था वाटत तर तो तिथेच राहत असेल ना? <laughs> महाराज तिथे कसा राहील म्हणे. त्याचं दर्शन झालं, त्याला आनंद मिळाला की तो ती धर्मशाळा सोडतो, तो पुढच्या तीर्थक्षेत्राला जातो, कारण यात्रेला बाहेर पडलाय आता तो. मग तिथे तिथेही धर्मशाळा आहे, अशाच व्यवस्था आहेत. मग तिथली धर्मशाळा कदाचित त्याच्या प्रेमात जर तो पडला तर त्या धर्मशाळा, छे छे महाराज तिथलं दर्शन आटोपलं की तो पुढच्या तीर्थक्षेत्राला जातो. राजाला तो संन्यासी प्रश्न विचारतो, साधू महाराज प्रश्न विचारतात, राजा सर्व तीर्थक्षेत्र त्याची फिरून झाली की मग तो यात्रेकरू काय करतो? महाराज काय करतो? तात्पुरता तो त्या त्या धर्मशाळेत राहिला, पण नंतर तो काय करेल? आपल्या मूळ घरी, मूळ निवासस्थानीच परत येणार ना हो. राजा हसला, तो म्हटला, अरे हेच भगवद्गीतेत सांगितले, यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम मम. जिथे गेल्यानंतर मला परत यावं लागणार नाही ते तर माझं खरं कायमचं निवासस्थान आहे. राजा, धर्मशाळा कितीही चांगली असली तरी तीर्थयात्रे करू किंवा यात्रे करू, आपलं काम होईपर्यंत तिथे थांबतोय, नंतर तो ती धर्मशाळा सोडतोय आणि पुढच्या गावी जातोय ना. हो म्हणले राजा, मी त्या धर्मशाळेची गोष्टच नाही करत आहे. ज्या देहामध्ये तुझा हा जीव आहे तो अंश आहे ईश्वराचा, ममे वांशो जीवलोके जीवभूत सनातनः, तो अंश आता या देहरूपी धर्मशाळेत आहे. किती वर्ष राहील रे राजा? पन्नास, पंच्याहत्तर, शंभर, सव्वाशे? हा महाराज म्हणे साधारणपणे शतायुषी म्हणतो आपण. ठीक आहे म्हणले, एखाद्याला कदाचित जास्त आयुष्य मिळालं, पण नंतर नाही महाराज म्हणे तो देह सोडून हा जीव बाहेर पडतो. कुठे जातो तो? दुसरा देह असतो ना. वांसांसी जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णाती नरोपराणी तथा शरीराय विहाय जीर्णानी अन्यानी संयाती नवानी देही. भगवद्गीतेत श्लोक आलेला आहे ना महाराज. राजाचाही अभ्यास होता. राजा म्हणतो अगदी, महाराज म्हणतात अगदी बरोबर आहे, साधू संन्यासी म्हणतात बरोबर आहे. माऊलींचा याच्यावरचं खूप छान भाष्य आहे बरं का. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वस्त्र वेढिजे तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. ते साधू महाराज म्हणतात, राजा देह कितीही आवडला तरी कधीतरी तो सोडावा लागतो ना रे. हो म्हणले. मग हा देह सोडल्यानंतर काय होतं रे? तो आत बसलेला जो चैतन्यनाथ म्हण, तैसा हृदयामध्ये मी रामू तो म्हण, किंवा समर्थांच्या भाषेत आत्माराम, तो जीव कुठे जातो रे? राजा म्हणतो परमेश्वराने दिलेला दुसरा देह, आपल्या कर्माने मिळालेला दुसरा देह. अच्छा, म्हणजे तो त्या देहात जातो, तिथे तरी कायमचा राहतो का रे? नाही महाराज, प्रारब्धानुसार तिथे राहणं जेवढं अपेक्षित आहे तिथपर्यंत तो राहतो, त्यानंतर तो देहही तो सोडतो. मग राजा तो कुठे जातो रे? फिरत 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 महाराज म्हणतात तो यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम, असं जे धाम त्याचं आहे, शेवटचं कायमचं चिरस्थायी जे धाम आहे त्याच मुक्कामी तो पोचतो. साधू महाराज हसतात आणि म्हणतात, अरे ज्या देहामध्ये आपण कायमचं राहत नाहीये, या राजवाड्यामध्ये तुझे वडील पूर्वी होते, आत्ता तू आहेस, काही वर्षांनी तुझा मुलगा राजा आहे, त्याला तू राजवाडा म्हणतोयस. माणसाला देखील या देहाचा असाच भ्रम झालेला आहे रे राजा. तो या देहाला राजवाडा मानतोय, पण त्याला समजत नाहीये की आत्ता हा राजवाडा आहे, कधीतरी हा सोडून बाहेर पडायचंय आणि हा राजवाडा सोडल्यानंतर दुसऱ्या एखाद्या राजवाड्यात जायचंय, म्हणजे हा राजवाडा नाहीच आहे, ही धर्मशाळाच नाही झाली का राजा? पण राजा माझा एकच प्रश्न आहे रे, किती वर्ष या धर्मशाळेतून त्या धर्मशाळेत, त्या धर्मशाळेतून पुढच्या धर्मशाळेत आपण फिरणार आहोत? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम, तूच सांगितलंस ना राजा, त्या अंतिम गंतव्यस्थानी आपल्याला जायचंय ना, मग मनाची तयारी नको व्हायला त्यासाठी. आणि त्याच साठीची तयारी माऊली आमच्याकडनं या ओवीच्या माध्यमातून सज्जनो करून घेत आहेत. उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे शाश्वत सत्य जर मला कळलं मग मला कुठलं दुःख उरणार आहे हो? हे दुःख उरू नये यासाठीच तर माऊलींनी हे चिंतन आमच्यासमोर मांडलंय. आपण दुसरा अध्याय जो ज्ञानेश्वरीतला आहे त्यातली एकोण एकशे एकोणसाठ क्रमांकाची ओवी, उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, याचं चिंतन केलं पहिल्या भागात केलं, आज दुसऱ्या भागात थोडं चिंतन केलं. उर्वरित चिंतन थोडंसं सद्गुरू कृपेने आपण पुढच्या म्हणजे तिसऱ्या भागामध्ये करणार आहोत. तोपर्यंत आपल्या सर्वांना नमस्कार. रामकृष्ण हरी.